दिवाळीमध्ये फक्त 10 वाजेपर्यंतच फटाके वाजवता येणार आहेत. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मात्र मध्यरात्री 12 वाजेपर्यंत फटाके वाजवता येतील. फटाके वाजवताना डेसिबलची मर्यादाही पाळावी लागेल, अन्यथा पोलीस कारवाईला सामोरं जावं लागेल. दिवाळ सणामध्ये मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात फटाक्यांची आतषबाजी करण्यात येते. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी तर बेफामपणे फटाके फोडले जातात. पोलिसांनी फटाके वाजवण्यासाठी नियमावली घालून दिली आहे. ही नियमावली मुंबईकरांनी काटेकोरपणे पाळावी असं आवाहनही पोलिसांकडून करण्यात आलंय. दिवाळीच्या निमित्तानं बाजारपेठा सजल्या असून सर्वात जास्त गर्दी असते ती मिठाईच्या दुकानात. अमरावतीमधल्या एका स्वीट मार्टनी तब्बल 21,000 रुपये किलो असलेली शुद्ध 24 कॅरेट सोन्याचा वर्ख लावलेली गोल्डन फ्लॉवर या नावानं मिठाई बाजारामध्ये आणली आहे. या व्यतिरिक्त ग्राहकांकरता विविध प्रकारच्या मिठाईही बाजारामध्ये उपलब्ध झाल्यात. बदाम, पिस्ता, शुद्ध केसर या ड्रायफ्रुट्स पासून ही गोल्डन फ्लॉवर मिठाई तयार करण्यात आली आहे. शुद्ध सोन्याचा वर्ख असलेल्या या मिठाईची किंमत तब्बल 21,000 रुपये प्रति किलो इतकी आहे. आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी प्रणय निर्माण यांनी.
मी आहे सध्या अमरावती शहरामध्ये एका स्वीट मार्टमध्ये. या ठिकाणी गोल्डन फ्लॉवर एक मिठाई आहे. दरवर्षी काहीतरी नवीन वेगळ्या पद्धतीनं हे स्वीट मार्ट आपल्या ग्राहकांसाठी करत असतो आणि यावर्षी गोल्डन फ्लॉवर स्वीट म्हणजे सोन्याचा जो वर्क आहे तो या मिठाईला लावलेला आहे. काय वैशिष्ट्य आहे? दरवर्षी तुम्ही काहीतरी वेगळं अनोखं मिठाई करता, यावेळेस काय केलेलं आहे?
यावर्षी आम्ही गोल्डन फ्लावर म्हणून एक मिठाई बनवलेली आहे. त्याच्यामध्ये बदाम, पिस्ता, शुद्ध केशर आणि 24 कॅरेट गोल्डनं बनवलेलं वर्क त्या मिठाईवर लावला आहे. त्याची किंमत यावर्षी आम्ही 21,000 रुपये ठेवली आहे. गोल्डचे रेट या वक्ती वाढले आहे म्हणून किंमत या वक्ती वाढली आहे.
खूप चांगल्या क्वालिटीची मिठाई या अमरावती शहराच्या या रघुवीर स्वीट मार्टमध्ये मिळत असते, त्यामुळे ग्राहकांची गर्दीसुद्धा तेवढीच आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. कॅमेरामॅन अमोल देशमुखचा प्रणय निर्माण, ABP Majha, अमरावती.
कोल्हापूर हायकर्स फाउंडेशननं पन्हाळगडावर दीपोत्सवाच्या तेजोमय प्रकाशामध्ये एक सांज पन्हाळगडावर उपक्रम साजरा केलाय. दीपोत्सवाचा शुभारंभ युवराज्ञी संयोगिताराजे संभाजीराजे छत्रपती यांच्या शुभहस्ते शिवमंदिराचं पूजन करून साजरा झालाय. पहिला दिवा शिवरायांच्या चरणी अर्पण करण्यात आलाय. शिवमंदिर आणि महाराणी ताराराणी साहेबांचा राजवाडा परिसरामध्ये हजारो दिव्यांच्या साक्षीनं ऐतिहासिक वातावरण अनुभवायला मिळालंय. कार्यक्रमादरम्यान वीरभद्र मर्दानी आखाडा कोल्हापूर यांनी शिवकालीन युद्धकलेची थरारक प्रात्यक्षिकं सादर केली आहेत.
दिवाळी म्हणजे प्रकाशाचा उत्सव, नवचैतन्याची पहाट, घराघरामध्ये दारादारामध्ये पणत्यांची रोषणाई आणि आकाश दिव्यांची तोरणं झगमगतात. मात्र सावंतवाडीतील उपरलकर स्मशानभूमीमध्ये दिवाळीचा हा तेजोमय सोहळा साजरा होतो. जिथे आयुष्याची अंतिम यात्रा संपते त्या शांत आणि गंभीर वातावरणाला दिवाळीच्या दिवसामध्ये एक आगळी भावनिक किनार मिळते. आणि हे अलौकिक कार्य मारुती निरवडेकर गेली 12 वर्ष अविरतपणे करतायत. धनत्रयोदशीपासून भाऊबीजेपर्यंत 5ही दिवस ते नियमानं स्मशानभूमीला विद्युत रोषणाई करतात, आकाश दिवे लावतात आणि पणत्याही प्रज्वलित करतात. मयत व्यक्तींचं स्मरण मी या निमित्तानं करतो, त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभावी हाच माझा उद्देश असल्याचं ते सांगतायत. भिवंडीच्या मराडेपाडा येथील छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर दिव्यांनी उजळून निघालंय. शिवभक्तांनी लावलेल्या 5000 दिव्यांनी संपूर्ण मंदिर परिसर उजळून निघालाय. तसेच शेकडो दिव्यांनी छत्रपतींच्या नावाची रांगोळी काढण्यात आली आहे. यावेळी शिवभक्तांनी शिवगर्जना देत मंदिर परिसर दणाणून सोडला होता. शिवक्रांती प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजूभाऊ चौधरी आणि ह.भ.प. कैलास महाराज निश्चिते यांनी उपस्थित शिवभक्तांना मार्गदर्शन करत दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. दिवाळीमध्ये खोबऱ्याच्या दरामध्ये मोठी वाढ झाली आहे. दिवाळीमध्ये खोबऱ्याला मागणी वाढल्यामुळे पुणे, मुंबई, ठाण्यासह राज्यातल्या सर्व प्रमुख बाजारपेठांमध्ये 1 किलो खोबऱ्याचे भाव 500 रुपयांपर्यंत पोहोचलेत. दक्षिणेकडील राज्यांमध्ये नारळाचं उत्पादन कमी झाल्यामुळे 4 महिन्यांपासून नारळ तसेच गोटा खोबऱ्याचे दर तेजीमध्ये आहेत. दिवाळी, छटपूजा या सणांच्या पार्श्वभूमीवर विमानाचं तिकीट दरही गगनाला भिडलेत. विमानाच्या तिकिटांची वाढती मागणी पाहता एअरलाइन्सनं तिकीट दरामध्ये 3 ते 5 पट वाढ केली आहे. साधारणपणे लखनौ मुंबईचे तिकीट 4 ते 5 हजार रुपयांना मिळते, मात्र आता हेच तिकीट 25 हजारांपर्यंत पोहोचलंय. लखनौ दिल्लीचं 2,500 ते 3 हजार रुपयांना मिळणारं तिकीट आता 22 हजारांपर्यंत पोहोचलंय. लखनौ बंगळुरू रूटवरही तिकीट 16,000 ते 22,000 रुपये झालंय. विमान कंपन्यांच्या मनमानी विरोधात प्रवाशांमध्ये तीव्र नाराजी आहे. तिकीट दरावर नियंत्रण आणण्याची मागणी होतीये. दिवाळी म्हटलं की फराळासोबतच फटाके आलेच. यंदा तर दिवाळीच्या निमित्तानं फटाका व्यापाऱ्यांनी नवनवीन प्रकारचे फटाके विक्रीसाठी बाजारात आणलेत. मात्र अद्याप यंदा झालेल्या शेतीच्या नुकसानीमुळे अद्याप फटाके विक्री दरवर्षी जशी होते तशी होत नाहीये. सध्या बाजारामध्ये ग्राहक नसल्यामुळे सर्वत्र व्यापारी चिंतेत आहेत. केलेली गुंतवणूक तरी निघते की नाही अशी शंका निर्माण झाली आहे. मात्र राहिलेल्या 2 दिवसामध्ये विक्री होईल अशी आशा असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलंय.
त्याच्यात आमचं एक वर्ष पूर्ण घरदार चालतो, त्या अपेक्षेने आम्ही खूप माल भरलेला आहे. पण एवढा माल भरूनही आम्हाला पाहिजे तसा प्रतिसाद नाही आहे. माल नवीन नवीन आयटम घेऊन आलो, दरवेळेस आम्हाला विचारतात यावर्षी नवीन आयटम काय, यावेळेस विचारायला सुद्धा कोणी नाही आलं.
आणि हे सगळं पाऊस पाणी, काय किती पाऊस पडला आहे परभणीला, किती ओला दुष्काळ.
लोकांचा प्रतिसाद नाहीये. आपलं अतिवृष्टीमुळे जे शेतकऱ्यांकडे पैसा नसल्यामुळे जसा प्रतिसाद पाहिजे तसा प्रतिसाद मिळत नाहीये. शेतकरी परेशान असल्यामुळे आणि दुष्काळाचे जो पैसे मिळणार होते ते आजपर्यंत मिळाले नाहीत शेतकऱ्यांना, त्याच्यामुळे सर्व परिस्थिती ही वाईट आहे मार्केटची.
दिवाळी म्हटलं की फुलांची सजावट आलीच. ही सजावट पूर्ण करण्यासाठी मुंबईतल्या नागरिक पसंती देतात ते दादरच्या प्रसिद्ध मीनाताई ठाकरे फुल मंडईला. सध्या मंडईमध्ये मोठी गर्दी पाहायला मिळते. विविध रंगांची विविध प्रकारची फुलं घेण्यासाठी नागरिक उत्साहामध्ये खरेदी करतायत. दसऱ्याच्या तुलनेमध्ये फुलांच्या दरामध्ये 10 ते 20% घट झाल्यामुळे ग्राहकही खुश झालेत. आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी ईशान देशमुख यांनी.
दिवाळीच्या निमित्ताने दादरमधल्या मीनाताई ठाकरे फुल मंडईमध्ये मोठ्या प्रमाणावरती गर्दी जमली आहे. दिवाळी म्हणली की फुलं ही आलीच सजावटीसाठी. आपल्यासोबत सध्या काही व्यापारी आहेत, आपण त्यांच्याबरोबर बातचीत करूया. सर, काय सांगाल, यावेळी कशा प्रकारे नागरिकांचा प्रतिसाद आहे?
बळीराजाने विश्रांती घेतल्यानंतर उर्वरित मालाचे पैसे चांगल्या पद्धतीने होतात आणि दिवाळी उत्तम तऱ्हेने जाईन. शेतकऱ्यांचे पैसे चांगले झाले. आतापर्यंत आमच्या फुलवाल्यांच्या कुठल्याही शेतकऱ्यांनी जीव दिला नाही. आम्ही तळहाताच्या फोडासारखं शेतकऱ्याला आतापर्यंत सांभाळलं, हे मुख्यमंत्र्यांना चांगल्या तऱ्हेने मालूम आहे. पण प्लास्टिकची फुलं बंद न केल्यामुळं शेतकऱ्याला जीव द्यायची वेळ येईल हे लक्षात घेणे.
कुठल्या फुलांना सर्वात जास्त प्रतिसाद?
शेवंती, गोंडा, काकडा, अबोली, मोगरा सगळ्याला मागणी भरपूर आहे.
कॅमेरामन हेमंत कदम सह ईशान देशमुख, ABP Majha, मुंबई.
यानंतर आपण घेणार आहोत महत्त्वाच्या उर्वरित बातम्यांचा वेगवान आढावा. मुंबईतल्या शिवाजी पार्कवर नात्यांचा उत्सव पाहायला मिळालाय. मनसे अध्यक्ष Raj Thackeray आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे प्रमुख Uddhav Thackeray यांची काल सातव्यांदा भेट झाली आहे. शिवाजी पार्कवरील मनसेच्या दीपोत्सवाचं उद्धव ठाकरेंच्या हस्ते उद्घाटन पार पडलंय. मनसेनं आयोजित केलेल्या दीपोत्सवाच्या निमित्तानं संपूर्ण ठाकरे कुटुंब एकाच फ्रेममध्ये आलं. ठाकरेंच्या दोन्ही पिढ्यांमधला वाढलेला जिव्हाळा यावेळी दिसून आला. दीपोत्सवाला Uddhav Thackeray, रश्मी ठाकरे, आदित्य ठाकरे, तेजस ठाकरे उपस्थित होते. तर Raj Thackeray, त्यांच्या मातोश्री अमित ठाकरे हे देखील उपस्थित होते. ठाकरे कुटुंबियांच्या मनोमिलनासाठी प्रार्थना करणाऱ्या अनेकांसाठी शिवाजी पार्कवरचा दीपोत्सव डोळ्यात साठवण्यासारखा होता. मनसेच्या दीपोत्सवाच्या उद्घाटनानंतर उद्धव ठाकरेंनी महाराष्ट्रातील जनतेला दिवाळीच्या शुभेच्छा दिल्या. आजची दिवाळी वेगळी आहे, विशेष आहे. मला खात्री आहे की मराठी माणसांची एकजूट आणि त्या एकजुटीचा प्रकाश सर्वांच्या आयुष्यामध्ये आनंद घेऊन आल्याशिवाय राहणार नाही, असं Uddhav Thackeray यावेळी म्हणाले.
दिवाळीच्या सर्वांना शुभेच्छा. आणि आजची दिवाळी ही वेगळी आहे, विशेष आहे. आणि मला खात्री आहे की मराठी माणसाची एकजूट आणि त्या एकजुटीचा प्रकाश सर्वांच्या आयुष्यामध्ये आनंद घेऊन आल्याशिवाय राहणार नाही. असेच सगळेजण आनंदात राहा, प्रकाशात राहा आणि सर्वांना आनंद देत राहा. परत एकदा सर्वांना शुभेच्छा देतो.
मनसेच्या दीपोत्सवावेळी Uddhav Thackeray आणि Raj Thackeray यांनी शिवतीर्थ ते Shivaji Park असा एकाच गाडीतून प्रवास केलाय. Raj Thackeray ड्रायव्हिंग सीटवर होते तर Uddhav Thackeray त्यांच्या शेजारी बसले होते. यावेळी ठाकरेंच्या तिसऱ्या पिढीनंही एकाच गाडीमध्ये प्रवास करत नातं आणखी घट्ट केलंय. आदित्य ठाकरे गाडी चालवत होते, त्यांच्या शेजारी अमित ठाकरे आणि मागच्या सीटवर उर्वशी ठाकरे बसल्या होत्या. विशेष म्हणजे रश्मी ठाकरे, शर्मिला ठाकरेंनीही एकाच गाडीतून प्रवास केलाय. शर्मिला ठाकरे आणि रश्मी ठाकरे या दोन जावांमधलं बॉन्डिंगही यावेळी पाहायला मिळालं. दीपोत्सवाचं उद्घाटन झाल्यानंतर ठाकरे कुटुंबीय शिवाजी पार्कचा जिमखाना पाहण्यासाठी देखील गेले. दरम्यान ठाकरे कुटुंबीय या दीपोत्सवाच्या निमित्तानं एकत्र आलेले तेव्हाचे काही फोटोही समोर आलेत. अमित ठाकरे आणि Raj Thackeray यांचा एकत्रित फोटो दिसतोय, Uddhav Thackeray Raj Thackeray यांचा फोटो दिसतोय, तर ठाकरेंचे नेक्स्ट जनरेशनही या फोटोमध्ये एकत्र दिसतीये. मनसेच्या दीपावली दीपोत्सवामध्ये अप्रतिम रोषणाई करण्यात आली आहे. पाहूया त्याचीही ही खास झलक. बीडमध्ये काल ओबीसी आरक्षणाच्या संरक्षणासाठी महाएल्गार सभा पार पडली आहे. या सभेमध्ये ओबीसी नेते Chhagan Bhujbal यांनी चांगलीच फटकेबाजी केली आहे. महाएल्गार सभेतून Chhagan Bhujbal यांनी थेट सरकारलाच घरचा आहेर दिलाय. विखार पसरवणाऱ्या राधाकृष्ण विखे पाटलांना सोडणार नसल्याचा थेट हल्लाबोल सरकारमध्ये मंत्री असलेल्या भुजबळांनी केलाय. त्याचवेळी तुमच्या नेत्यांना आवरा असा थेट इशाराही त्यांनी भाजपला दिलाय.
सोनार समाज, नाभिक समाज, कुणबी सेना, माळी महासंघ, समता परिषद, मोठे आमचे वकील उभे आहेत. माझी खात्री आहे आम्हाला न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही. पण आम्ही दुहेरी लढाई लढणार आहोत. एक तर न्यायदेवतेकडे आणि दुसरा जो आहे रस्ता तर आमच्याच बापाचा आहे, लक्षात ठेवा. काय तुम्ही सांगता, मला सांगता तुम्ही येऊ नका. आणि मगाशी सांगितलं, मला वाटतं हक्याने सांगितलं, तो विखे कसा काय आला? विखे आला आणि सगळ्या महाराष्ट्रामध्ये विखार पसरवून गेला.
दरम्यान मुख्यमंत्री फडणवीसांबाबत दोन्ही नेत्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यांचं टार्गेट फडणवीस, ओबीसी टार्गेट नाहीत असं भुजबळ म्हणालेत. तर मराठ्यांची मनं जिंकण्याचं काम फडणवीसांनी केलंय अशा शब्दामध्ये जरांगे यांनी त्यांचं कौतुक केलंय. तसेच फडणवीसांना बदनाम करण्यासाठी काम केलं जातंय असंही जरांगे यावेळी म्हणाले.
ही जी मंडळी आहेत ना, ही तुमच्या वाईटावर आलेली आहे, तुम्हाला अडचणी निर्माण करणार आहेत. त्यांचं टार्गेट ओबीसी नाहीये, त्यांचं टार्गेट Devendra Fadnavis आहे, लक्षात ठेवा.
काही करून फडणवीस डॅमेज करायचे आणि फडणवीस साहेब काय त्याला डॅमेज होत नाहीत. फडणवीस साहेबांनी मराठ्यांचं मन जिंकलंय, त्याच्यामुळं त्याचे काय चाल चलत नाही आता. आणि फडणवीस साहेबांच्या लक्षात आलं असेल याची अवकात किती. तिथं आमची घोंगडी बैठक झालेली आहे, तिथं आमची घोंगडी बैठक आहे. त्यामुळं ओबीसींनी स्पष्ट नाकारलं त्याला, कारण ते एका जातीचं काम करायला लागले.
बीडमध्ये काल ओबीसी आरक्षणाच्या संरक्षणासाठी महाएल्गार सभा पार पडली आहे. या सभेमध्ये ओबीसी नेते Chhagan Bhujbal यांनी चांगलीच फटकेबाजी केली आहे. आमचा मराठा समाजाला कुठलाही विरोध नाहीये, मात्र मराठा आणि ओबीसी समाजामध्ये अंतर पाडण्याचं काम अंतरवलीच्या पाटलांनी केलं असा घणाघाती आरोप मंत्री Chhagan Bhujbal यांनी मनोज जरांगे पाटलांवर केलाय. भुजबळांनी केलेल्या आरोपावर मनोज जरांगे पाटलांनी प्रत्युत्तर दिलंय. कितीही दडपण आणलं तरी आरक्षण घेणार असं जरांगे म्हणाले.
अरे हे अंतर या अंतरवालीच्या दरिंदे पाटलामुळे पडलं. मराठा समाजाला वारंवार आम्ही वेगळ्या आरक्षणासाठी पाठिंबा दिला.
ते काही म्हणताय, ते आता बुद्धी ढळली, अक्कल दाडपडली, चक्रव्यूहात सगळ्यांना घ्यायला लागले ओबीसी नेत्याला, त्याचा देवारा करून घ्यायला लागले आणि ओबीसीच्या नेत्याचा सुद्धा घ्यायला लागले. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, ओबीसीतूनच आरक्षण घेणार आणि तेही मराठ्याला देणार. तुम्ही कितीही दडपण आणायचा प्रयत्न करा, त्याला बी बीडचे मराठी म्हणतात एवढं लक्षात ठेवा. ते कमजोर आणि कच्चे नाहीत, सहन करतेत फक्त. तुम्ही काय धमक्या देता भाषणातून?
दरम्यान ओबीसी नेते Chhagan Bhujbal यांनी दशवार्षिक जनगणनेसोबतच जातगणना करण्याची मागणी पुन्हा एकदा केली आहे. यासाठी पंतप्रधान मोदींनी पूर्वी दिलेल्या आश्वासनाची भुजबळांनी बीडच्या महाएल्गार सभेमध्ये आठवण करून दिली आहे. सोबतच स्वर्गीय गोपीनाथ मुंडे आणि समीर भुजबळ यांनी संसदेमध्ये जातगणनेची मागणी कशी लावून धरली होती याची आठवण देखील भुजबळ यांनी करून दिली आहे. तर जातीय जनगणना झाल्यास तुमचा बाजार उठेल असा इशारा हाकेंनी दिलाय. याला मनोज जरांगे यांनी देखील प्रत्युत्तर दिलंय.
मोदी साहेबांनी सांगितलं की आम्ही जात गणना करणार. मोदी साहेब, आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे, दशवार्षिक जनगणनेबरोबरच जात गणना झालीच पाहिजे.
आता मागे आकडे येतात, 58 लाख नोंदी सापडल्या. 58 लाख, 58 लाख कशाला म्हणतात? एक जर 100 वर्षापूर्वी 58 लाख नोंदी सापडल्या, आमची संख्या म्हणजे 5 कोटी आहे. जातनिहाय जनगणना ज्या दिवशी होईल तेव्हा तुमचा बाजार उठलेला असेल हे तुम्ही लिहून ठेवा.
50-55% एकटा मराठा आहे, त्याच्या आकड्यामोडीवर कोण किंमत देत आहे? जनगणनेचा विषय तर खालीवर सरकार तुमचंच आहे, तुम्ही तुमचं बघा ना काय ते. तुम्ही फक्त एक खोड काढू नका ज्या रद्द करण्याची आणि मराठ्यांच्या पोरांचं आयुष्य उद्ध्वस्त करायची. तुम्ही मराठी इतके सोपे समजू नका.
भुजबळांनी आपल्या भाषणावेळी शेरो शायरीतून टोलेबाजी केली. अधिकार की लड़ाई में निमंत्रण नहीं भेजे जाते, तुम जिंदा हो तो जिंदा नजर आना जरूरी है, असं भुजबळ यांनी सुनावलंय. महाएल्गार मेळाव्याला राज्यातल्या मातब्बर ओबीसी नेत्यांची एकजूट होणं अपेक्षित होतं, मात्र मेळाव्याला मंत्री Pankaja मुंडेंची अनुपस्थिती चांगलीच जाणवणारी होती. त्यामुळे भुजबळांची शेरोशायरी नाव न घेता पंकजांना केलेली टोलेबाजी होती, अशी चर्चा आता रंगू लागली आहे.
हे आमच्यावर नाराज होतात, आम्हाला बोलवलं नाही, अमुक नाही तमुक नाही. काही लोक म्हणतात की आमचा फोटो छापला नाही, आम्हाला बोलवलंच नाही. मला त्या सगळ्यांना सांगायचं आहे, अधिकार की लड़ाई में निमंत्रण नहीं भेजे जाते. जिनका जमीर जिंदा है वो खुद समर्थन में आ जाते हैं.